निमित्ताने सांगू इच्छितो, येणाऱ्या दिवसांमध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच युतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, या निमित्ताने सांगू इच्छितो.
येणाऱ्या दिवसांमध्ये नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत युतीचा झेंडा फडकणार, भरतभाऊ गावित यांचं वक्तव्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात समाज मंदिर बांधकामाचं शानदार उद्घाटन. नवापूर शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या समाज मंदिराच्या बांधकाम कामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते भरत गावित यांच्या हस्ते विधिवत पूजा व श्रीफळ फोडून या महत्वाकांक्षी कामाचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना भरत गावित यांनी शासनाच्या पाठपुराव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. ते म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सामूहिक प्रयत्नातून नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील या समाज मंदिरासाठी तेहतीस लाख रुपये मंजूर झाले. भरतभाऊ गावित यांनी नवापूरच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की लाखानी पार्क भागातही आम्ही रस्ता मंजूर केला असून त्या ठिकाणी काम सुरू देखील केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारामुळे शहरातील विविध भागातील विकास कामांना गती मिळाली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड शहा झेरॉक्स ते देवलफळीपर्यंत रस्त्याच्या दुरुस्तीचा आणि रस्त्यालगत पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. विकासाच्या मुद्द्यावर बोलताना भरत गावित यांनी आत्मविश्वासानं सांगितलं की आम्ही विकासाच्या कामांमुळेच पुन्हा सत्तेत येणार आहोत आणि नवापूर नगरपालिकेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा निश्चितच फडकणार आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवापूर नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्रभाऊ नगराळे, अमृत लोहार, शरद पाटील, इंद्रिस पठाण, राजू गावित, भटू पवार, मनोहर नगराळे, दशरथ नगराळे, प्रदीप नगराळे, डॉक्टर हर्षदा नगराळे, विमलबाई वाघ, सुमनबाई वाघ, निरुबेन सोलंकी, कमलाबाई पवार, राकेश गावित, संदीप मावची, नथू अहिरे, मोतीलाल अहिरे, छोटू अहिरे, जितेंद्र अहिरे, हेमंत नगराळे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र अहिरे यांनी केलं तर आभार प्रदर्शन मनोहर नगराळे यांनी मांडले. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे आणि प्रदीप नगराळे यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यानं परिसरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आंबेडकर चौकामध्ये अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत ज्या बांधकामाचं सुरुवात होणार आहे त्या बांधकामाचं भूमिपूजन या नवापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र माननीय युवा नेते नरेंद्रभाऊ नगराळे यांच्या प्रयत्नांना यश आले आणि बऱ्याच वर्षापासून आमच्या आंबेडकर चौकामध्ये मागणी होती की इथं एक सामाजिक भवन हे असलं पाहिजे आणि त्या ठिकाणी एक सांस्कृतिक कला या ठिकाणी जोपासली गेली पाहिजे. आमच्या या ठिकाणी या आंबेडकर चौकामध्ये विविध कार्यक्रम होत असतात, पण आमच्याकडं कुठेही भवन नसल्यामुळे आमचे या भागातील रहिवासियांची मागणी होती आणि त्या मागणीला अनुसरून नरेंद्र भाऊंनी वेळोवेळी पुरवठा पाठपुरावा केला आणि आमचे जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर अभिजित दादा मोरे, आमचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब आणि या उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख माननीय माजी मंत्री माननीय अनिलदादा पाटील आणि ज्या नेत्यांच्या आशीर्वादाने ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस चाललेली आहे ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी या भागासाठी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जवळजवळ तेहतीस लाखाचा निधी या भागासाठी मंजूर करून दिला. त्याबद्दल या सर्व नेत्यांचं मनापासून एक नवापूरचा नागरिक म्हणून या ठिकाणी त्यांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या नवापूर शहरासाठी असेल किंवा तालुक्यासाठी असेल, ज्या ज्या विकासाच्या योजना आहेत त्या नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांच्यामार्फत आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपल्यालाही कल्पना आहे, युतीचं सरकार आहे, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तसंच शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, या तिघांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली या नवापूर नगरीमध्ये, नवापूर तालुक्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिथं जिथं विकासाचे कामं आहेत पाठपुरावा करून नक्कीच या शहराचा कायापालट केल्याशिवाय हा राष्ट्रवादी पक्ष, हा युतीचा पक्ष स्वस्थ बसणार नाही, हेच या निमित्ताने सांगू इच्छितो. येणाऱ्या दिवसांमध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच युतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही या निमित्ताने सांगू इच्छितो. पुनश्च या सर्वांचं युती सरकारचं माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उप दोघी उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय यांचं सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अजून नवापूरमध्ये जवळजवळ दोन तीन रस्ते आहेत, त्या दोन तीन रस्त्यांचं सुद्धा आज आम्ही भूमिपूजन करत आहोत. बऱ्याच दिवसापासून नागरिकांची मागणी होती की जो लाखाणी पार्काला जाणारा रस्ता आहे त्या लाखाणी पार्काला जाण्यासाठी रस्त्यासाठी सुद्धा अत्यंत दुरवस्था होती. पावसाळ्या
यांच्या हस्ते ज्या सभामंडपाच्या भूमिपूजन जे सभामंडपाचे भूमिपूजन झाले, या सभामंडपासाठी आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय अभिजितदादा मोरे, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब तथा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांनी आम्हाला या सभामंडपासाठी तेहतीस लक्ष रुपये उपलब्ध करून दिले. म्हणून मी आंबेडकर चौकाती चौकातील सर्व रहिवाशांच्या वतीने या सगळ्यांचे आभार मानतो.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.